दोन हजार सोळाच्या वित्त कालावधीमध्ये झालेल्या करारामध्ये आपले डीएचे घरभाडे व डीएचे हप्ते मिळालेच पाहिजे. आरटीओचे होणारी कारवाई थांबलीच पाहिजे.
कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
मल्टी ट्रेडचं धो- आखलेलं धोरण रद्द. मल्टी ट्रेडचं आखलेलं धोरण. महागाई भत्ता, महागाई भत्ता. कामगारांची कमतरता, कामगारांची कमतरता. रखडलेला डीए, रखडलेला डीए. एसटीची स्पेअर पार्टची पूर्तता, एसटी बसच्या स्पेअर पार्टची पूर्तता. प्रवासी भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत, प्रवासी भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत. हम सब, हम सब, हमारी मांगे, हमारी मांगे. एसटी कामगार संघटनेचा, एसटी कामगार संघटनेचा. हम सब, हम सब. रखडलेला आर्थिक भत्ता, रखडलेला आर्थिक भत्ता. एसटी कामगार संघटनेचा, एसटी कामगार संघटनेचा. हम सब, हम सब. कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा. एकतर्फी झालेली कामवाढ, एकतर्फी झालेली कामवाढ, एकतर्फी झालेली कामवाढ. एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची, एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची, अकराशे शहात्तर श्रमिक तासांची. हम सब, हम सब. मल्टी ट्रेडच्या धोरणाबद्दल पुनरावलोकन. लायसन्सची सक्ती, लायसन्सची सक्ती, लायसन्सची सक्ती. हम सब, हम सब. महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर. स्टाफ बसची सु- व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था. हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा.
घर भाडे दहा वीस तीस पटीने, घर भाडे दहा वीस तीस टक्क्याने. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
हम.
हम सब हम सब कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा. एकतर्फी झालेली कामवाढ, एकतर्फी झालेली कामवाढ, एकतर्फी झालेली कामवाढ. एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची, एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची, एक अकराशे शहात्तर श्रमिक तासांची. हम सब हम सब मल्टी ट्रेडच्या धोरणाबद्दल पुनरावलोकन. लायसन्सची सक्ती, लायसन्सची सक्ती, लायसन्सची सक्ती. हम सब हम सब. महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर. स्टाफ बसची व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था. हम सब हम सब. कामगार एकजुटीचा.
कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा.
मल्टी ट्रेडचं आखलेलं धोरण रद्द. मल्टी ट्रेडचं आखलेलं धोरण. महागाई भत्ता, महागाई भत्ता. कामगारांची कमतरता, कामगारांची कमतरता. रखडलेला डीए, रखडलेला डीए. एसटीची स्पेअर पार्टची पूर्तता, एसटी बसच्या स्पेअर पार्टची पूर्तता. प्रवासी भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत, प्रवासी भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत. हम सब हम सब हमारी मांगे, हमारी मांगे. एसटी कामगार संघटनेचा, एसटी कामगार संघटनेचा. हम सब हम सब. रखडलेला आर्थिक भत्ता, रखडलेला आर्थिक भत्ता. एसटी कामगार संघटनेचा, एसटी कामगार संघटनेचा. आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की राज्य सरकारच्या बरोबर कामगार संघटनेची बैठक झालेली आहे. बैठक होऊन मसुदा तयार झालेला आहे. चार हप्ते शिंदे सरकारच्या काळामध्ये आम्हाला वितरित करण्यात आलेले आहे. मात्र ह्या महिन्यापासून जे आमचे रखडलेले पुढचे जे कंटिन्यू करणं नितांत गरजेचं होतं ते हप्ते आता कंटिन्यू होत नाही आहेत. ह्या महिन्यापासून ते हप्ते बंद होत आहे आणि त्यामुळे कामगारांचं जे काही वेतनपत्रिका आहे त्या वेतनपत्रिकेवर फार मोठा आघात होत असतो आणि अशा मनस्थितीमध्ये, नकारात्मक मनस्थितीमध्ये कामगारांचा जो असंतोष आहे तो उफाळून येत आहे. गेले सत्तेचाळीस टक्क्यांचा जो महागाई भत्ता आम्हाला आतापर्यंत देण्यात आलेला आहे, मात्र राज्य सरकारला आता ती त्रेपन्न टक्क्याचा महागाई भत्ता लागू झालेला आहे. म्हणजे जवळजवळ सात टक्के दोन हजार अठरापासूनचा जो आमचा फरक आहे, भत्त्याचा फरक आहे, घरभाड्याचा फरक आहे, वार्षिक वेतनवाढीच्या एरियसमधला एक टक्क्याचा फरक आहे, हे सर सगळे जर का फरक बघितले तर ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. जसं की आता त्रेपन्न टक्के राज्य सरकारला अदा केलेला आहे, मात्र आम्हाला शेहेचाळीस टक्क्यावर अजून आमची बोळवण झालेली आहे. आमचं म्हणणं हेच आहे की तत्काळ राज्य सरकारला ज्या ज्या प्रकारचे वेतनवाढीच्या जे फरकासह त्यांना देण्यात येत असतात, अदा केले जातात, तेच आम्हाला त्यांच्या धर्तीवर एस टी महामंडळातल्या प्रत्येक राज्यभर कर्मचाऱ्यांना त्यांचे जे अदा देणं आहे ते देणं वेळेवर झालं तर कामगारांचा संतोष आहे तो शमला जातो आणि जी काही प्रवाशांची वा आमची ने-आण आहे त्या प्रवाशांची ने-आण कामगारांकडून सकारात्मक होते आणि विना अपघात होत असते. आणि म्हणून आमची हीच मागणी आहे की एस टी बसेस ही चांगली तंदुरुस्त पद्धतीने असावी, त्याचं मेंटेनन्स होऊ नये, ब्रेकडाऊन होऊ नये, नवीन चासीस पुरवठा व्हावा आणि मध्यवर्ती कार्यशाळेमध्ये जे एकतर्फी एक अकराशे शहात्तर आमचे श्रमिक तास होते त्याला एकतर्फीच प्रशासनाने परिपत्रक काढून ते नऊशे शहात्तर केलेले आहे. त्याचा पूर्ण जो ताण आहे तो यांत्रिक कर्मचाऱ्यावर पडत असतो आणि त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या मानसिकतेवर आणि त्या कार्यक्षमतेवर आणि गुणवत्तेवर होत असतो.
आज आंदोलन करण्यापूर्वी तुम्ही परिवहन मंत्री किंवा संबंधित अधिकाऱ्याशी काही चर्चा वगैरे केली का?
हा, परवाच आमच्याकडे पालकमंत्री माननीय शिरसाट साहेब आले होते आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ह्याच प्रकारची मागणी केली की आम्ही पाच तारखेला आमचे राज्यभर निदर्शनं होत आहेत, पालकमंत्री यांना त्यांनी आपण मध्यस्थी करावी आणि आम्हाला आशा आहे की त्याच्या निदर्शनाचं स्वरूप उग्र होऊ नये म्हणून आपण मध्यस्थी करून जो आमचा कमीत कमी थकलेला जो हप्ता आहे तो चालू करावा आणि जे आमचे डी एचा जो रक्कम आहे ते रक्कम फरकसह आम्हाला अदा करण्यात यावी असं त्यांना सांगितलेलं आहे.
पुढची
कधीपासून थकलेलं आहे?
दोन दोन हजार अठरापासून आमचे डी एचे पर हप्ते आहेत ना ते एरियसच्या रूपाने थकलेले आहेत. मात्र गेले चार महिन्याच्या पूर्वी आम्हाला शेहेचाळीस टक्के जो एरियस दिला आहे, परंतु त्याचे जे फरकाची रक्कम आहे ते अद्याप दिलेली नाही. फरकाची रक्कम जरी तशी ठेवली तरी आमचं म्हणणं आहे ते आम्ही समजून घेऊ शकतो, कारण तो जो तिजोरीवर पडणारा भार आहे तो आम्ही समजू शकतो. मात्र आता त्रेपन्न टक्के महागाई भत्त्याचा भत्त्याचा जो वाढ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केलेली आहे त्याप्रमाणे आमची तात्काळ करावी ही आमची विनंती आहे.
राज्यभरातील किती कर्मचारी या लाभापासून वंचित आहे?
जवळजवळ एक लाख कर्मचारी, ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, यांत्रिक कर्मचारी आहेत, सुपरवायझर, अधिकारी, सर्व महामंडळाचा पूर्ण स्टाफ अगदी सेंट्रल ऑफिसपासून तर डेपो लेवलच्या कर्मचाऱ्यांपर्यंत अगदी स्वीपरपर्यंत सर्व या आर्थिक लाभांपासून उपेक्षित आणि वंचित आहेत.
आज तुमचं निदर्शनं झालेत, पुढचा आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे?
नाही, आता जर ह्या याचा जर आता अधिवेशन चाललेलं आहे राज्य सरकारचं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची दखल जर घेतली तर आम्ही त्याला पूर्णपणे संमत राहू आणि राज्य सरकार ज्या पद्धतीने आम्हाला सांत सांत्वन किंवा आश्वासन देईल त्या पद्धतीने आमची पुढची सगळी वाटचाल असेल. परंतु जर का याच्याकडे दुर्लक्ष केलं तर हेच निदर्शन आहेत ती उग्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आता परीक्षा चाललेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमची इच्छा आहे की कसल्याही प्रकारची वाहतुकीवर विपरीत परिणाम किंवा प्रतिकूल परिणाम होऊ नये ही आमची मनोमन इच्छा आहे.
चालेल.
आमची फक्त आर्थिक मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर दखल घेऊन पूर्णत्वाचं आम्हाला अभिवचन द्यावं.
आपलं नाव सर?
राजू पवार, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना, चिकलठाणा विभाग.
चालेल, ओके, धन्यवाद.